नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचा मेदुवडा आणि सोबतच छान चविष्ट अशी चटपटीत चटणीची रेसिपी दाखवणार आहे. हा वडा बघा खूप छान दिसतोय ना, तितकाच भारी कुरकुरीत आणि कमीत कमी तेलकट बनवून तयार होतो. आवाज ऐका. ह्या वड्याचं आणि चटणीचं फार अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. चटणी अतिशय सोपी आहे, दोन मिनिटात पण फार स्वादिष्ट बनवून तयार होते. रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर हिट नक्की करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे सर्वात अगोदर वडे बनवण्याकरताना एक वाटी इथे मी भगर घेतलेली आहे, ज्याला वराईचे तांदूळसुद्धा म्हणतात. तर ते स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घेते. धुवून घेतल्यानंतर इथे आपली ही भगर तयार आहे आता वाफवण्याकरता. तर पॅनमध्ये साधारण जर एक कप भगर असेल ना, त्याला टिब्बल पाणी आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे तीन कप पाणी इथे मी टाकलेलं आहे पॅनमध्ये. पाणी एकदा गरम होऊ लागलं की यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे भगरसाठी, आणि अगदी थोडंसं यामध्ये आपण तेल किंवा अर्धा चमचा इथे मी साजूक तूप टाकत आहे. आता या पाण्याला छान खळखळून उकळ येऊ द्यायची आहे. तर या पाण्याला अतिशय खळखळून उकळ येऊ लागलेली आहे. त्यानंतर यात आता आपण जी धुतलेली भगर आहे ना ती यामध्ये संपूर्ण टाकून घेणार आहोत. तर आपल्याला ह्या पाण्यामध्ये ज्या प्रकारे आपण भात बनवतो अगदी तसंच शिजवून घ्यायचं आहे. बऱ्याचदा भगरीचं पीठ करून त्याचेसुद्धा वडे बनवले जातात, पण जर अशा पद्धतीनं भगर शिजवून आणि जर तुम्ही वडे तयार केले ना तर जास्त प्रमाणात वडे तयार होतात. अगदी एक वाटी भगरपासून संपूर्ण घरासाठी हा नाश्ता होऊ शकतो उपवासाचा. अगदी वीस ते पंचवीस वडे ह्या एक वाटी भगरमध्ये तयार होतात. अधूनमधून झाकण काढून असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण भगर एकदम तळाला लागायला नको किंवा कितपत शिजलेलं आहे ते आपल्या लक्षात येईल. दहा बारा मिनिटांमध्ये परफेक्ट अशी भगर शिजल्या जाते, फार वेळ लागत नाही याला. थोड्या थोड्या वेळानंतर हलवून आणि झाकण ठेवून छान वाफवून घेत आहे ही भगर मी. आता हवी तशी मला छान घट्ट शिजल्या गेलेली आहे. एक कपसाठी अडीच ते तीन कप पाणी तुम्ही ते घालू शकता, अडीच कपसुद्धा घालू शकता, पण इथे तीन कप पाण्यामध्ये छान मऊसूत अशी भगर इथे मी शिजवून घेतलेली आहे. आता छान झाकण काढून घेतलेलं आहे. अजून थोडीशी ओलसर वाटते मला. गॅस इथे चालूच आहे, मध्यम आच आहे आणि असंच आता परतवत परतवत मॅश करत राहणार आहे आणि छान याचा गोळा तयार करून घेते बघा. म्हणजे छान जे काही मॉइश्चर आहे ना ह्या भगरच्या भातामध्ये ते निघून जाईल आणि आणखी घट्टसर होईल. तर इथे परफेक्ट अशी भगर तयार झालेली आहे. आता ही थंड होण्याकरता साईडला ठेवून देऊयात, तोपर्यंत इथे चटणी तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये तिखट आवडीप्रमाणे इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. भाजले शेंगदाणे घालायचे अर्धा वाटी, ओला नारळसुद्धा इथे वापरू शकता किंवा सुखा नारळसुद्धा घालू शकता. चव छान येते चटणीची आणि दाटसरपणा येतो. कोथिंबीर घातली आहे, दही घालायचे आंबट चवीसाठी अर्धी वाटी आणि साखर घातली आहे दोन मोठे चमचे. कोथिंबीर जर उपवासाला खात नसाल ना तर नाही टाकली तरीसुद्धा चटणी छान अप्रतिमच होते. चवीपुरतं मीठ घातलंय आणि मिक्सरला छान फिरून घेतलंय. बघा झटपट अगदी एक मिनिटाच्या आतमध्ये ही चटणी बनवून तयार होते. जर साहित्य तयार असेल ना फक्त एक मिनिट लागतो ही चटणी बनवायला.
एक चमचा गरम तेलामध्ये सुख्या लाल मिरचीचा तडका दिलेला आहे. ह्या चटणीवर देऊन घेऊयात. जर तुम्ही जिरं खात असाल त्याचासुद्धा तडका चटणीसाठी देऊ शकता. दही वापरलं आहे, हिरवी मिरची आहे आणि साखर आहे, त्यामुळे छान आंबट गोड तिखट अशी चटपटीत ही झटपट चटणी तयार झालेली आहे. आता तोपर्यंत इथे आपली भगरसुद्धा छान वाफून तयार झालेली आहे. थंड करून घेतली आहे मी. आता भगरीचा छान घट्टसर गोळा करण्यासाठी किंवा मळण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. दोन मोठे चमचे मिरचीचा ठेचा घातलेला आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि छान आता सर्व जे मिश्रण आहे ना एकजीव करून घेते. या व्यतिरिक्त यामध्ये कुठलेही मसाले वाढवायचं साहित्य घातलेलं नाहीये. सिंपल साहित्यामध्ये फार छान हे वडे बनवून तयार होतात. सांगितल्याप्रमाणे उपवासाला जिरं खात असाल तर ते सुद्धा घालू शकता. मीठ आपण भगर शिजवतानाच घातलं होतं, त्यामुळे यामध्ये मीठ टाकायची गरज नाहीये. आणि छान मळून घेतले. आता इथे घट्टसर गोळा तयार झालाय. मिश्रण भिजवण्याची काहीच गरज नाहीये. ताबडतोब हाताला थोडंसं तेल लावून ना याचे आता मी वडे तयार करून घेते. तर बघा, छोटासा गोळा घेतलाय. हाताला तेल लावल्यामुळे मिश्रण जास्तीचं चिकटत नाही. असं गोल आकार अगोदर करून घ्यायचा, छान गोल करून घ्यायचा, कारण कडेने वड्याला तडे जायला नको. आणि मग मध्यभागी असं होल करून घ्यायचं. जर तुम्ही होल न करता वडे तेलामध्ये तळले ना तर कधी कधी ते तेलामध्ये फुटू शकतात, त्यामुळे आपण याला होल करणं गरजेचं आहे. आणि मेदू वड्याचा आकार याला आपण दिलेला आहे. मेदू वड्यापेक्षा नक्कीच हे उपवासाचे मेदुवडे आकार द्यायला सोपे आहेत. बघा, छान असे आकार देऊन सुबक असे मेदुवडे इथे मी सर्व बनवून घेतलेले आहेत. आता तळून घेऊयात. तळण्याकरिता एक खूप महत्त्वाची टीप म्हणजे जर कमीत कमी तापलेल्या तेलामध्ये किंवा मध्यम आचेवर जर तुम्ही हे वडे तळले ना तर तेलामध्ये विरघळू शकता किंवा अति तेलकट होऊ शकता. त्याकरता काय करायचं, तेल थोडंसं मध्यम ते मोठ्या आचेवर हलकंसं धूर निघेपर्यंत छान कडकडीत गरम करायचं आणि मग यामध्ये वडे सोडून घ्यायचे एक एक करत. हे तेलामध्ये फुटत नाही किंवा तेलकटसुद्धा होत नाही. छान कुरकुरीत होईपर्यंत आपण वाट बघायची आहे. भगर आपण शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे हे वडे बिलकुल कच्चे नाही आहेत. जर कुरकुरीत झालेले आहेत आणि लालसर रंग नाही आला तरीसुद्धा तुम्ही वडे काढून आणि खायला घेतले तरीसुद्धा चालेल. लाल रंग यायची शक्यतो वाट बघायची नाही, कारण खूप वेळ लागतो वडे तळण्याकरता लाल रंग येण्यासाठी. पण लाल रंग येण्याच्या अगोदरच हे वड्यापैकी वडे बऱ्यापैकी कुरकुरीत झालेले असतात. पण छान दिसावे म्हणून इथे मी लालसर बदामी रंगावर हे वडे तळून घेतलेले आहेत. गरमागरम उपवासाचे इथे मेदुवडे आपले तळून तयार झालेले आहेत. फार तेलकट होत नाही. जी सांगितलेली टीप आहे तळण्यासाठी ती फॉलो करा, म्हणजे उत्तम अशा प्रतीचे हे मेदुवडे बनवून तयार होतात. चटणी फ्रीजमध्ये थंड करून घेतलेली आहे. गरमागरम वड्यांबरोबर ही चटपटीत चटणी फार अप्रतिम लागते. उपवासासाठी ही रेसिपी नक्की आवर्जून करून बघा. केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवा. तसेच रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आज एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.